मी 10 वर्ष BJPमध्ये काम करत होतो. BJPमध्ये काम करताना पहिले 5 वर्ष BJPच्या शिस्तीबद्दल किंवा त्यांच्या पद्धतीबद्दल माझ्या मनात जी उत्सुकता होती ती उत्सुकता बऱ्यापैकी पूर्ण झाली असं मला वाटलं. पण ज्यावेळेस BJPचा दुसरा टर्म चालू झाला त्याच्यानंतर पहिले 1-2 वर्ष, 2-2.5 वर्ष बऱ्यापैकी गेले आणि त्याच्यानंतर मी उपाध्यक्ष महाराष्ट्राचा असताना आणि प्रदेशच्या बॉडीवर असताना मंथली मीटिंगमध्ये मी बरेचसे मुद्दे उपस्थित केले, पण त्या मुद्द्याला प्रतिसाद मिळत नाही अशा प्रकारची परिस्थिती मला निर्माण झाली. मी प्रत्येक वेळेस त्यांना म्हणायचो की तुम्ही जे आम्हाला सांगताय ते आम्ही ऐकतो आणि परत घरी जातो. त्याच्याऐवजी ग्रामीण एरियातल्या कार्यकर्त्याच्या ज्या काय भावना असतात किंवा ग्रामीण एरियामध्ये काम करणारा जो कार्यकर्ता असतो त्या कार्यकर्त्याला काय अडचणी येतात किंवा लोकांच्या अडचणी काय असतात याची थोडीशी माहिती आपण घेत जावा आणि त्याच्यानंतर तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करीत जावा. मग ठीक आहे, आम्ही पुढच्या मिटिंगपासून सुरू करू अशा प्रकारचं आश्वासन मिळालं, पण पुन्हा काय झालं नाही. <coughs> पुन्हा काही दिवसानं हे लोकांना ईडीच्या माध्यमातून टॉर्चर करणं, CBIच्या माध्यमातून टॉर्चर करणं, इन्कम टॅक्सच्या माध्यमातून टॉर्चर करणं आणि आपल्या पक्षात ओढवून घेणं अशा प्रकारची कृती दिसायला लागली. मग मी मनात विचार केला की हे आता आपल्या विचारात बसत नाही. लोकांना लोकशाहीमध्ये स्वतंत्रपणे बोलता आलं पाहिजे. लोकांना लोकशाही प्रक्रियेमध्ये आपल्या मनातलं काय आहे ते तुम्हाला बोलून दाखवता आलं पाहिजे. आणि सरकारच्या विरोधात कुठलीही गोष्ट करायची म्हटलं तर लोकशाहीनं, संविधानानं त्याला अधिकार दिलेले आहेत. मग हे होत असताना अशा गोष्टी भरपूर होत गेल्या आणि त्या गोष्टी सगळ्या अन्यायकारक आहेत अशा प्रकारची भावना माझ्या मनाला झाली. आणि मग मी विचार केला की आता भाजपसारख्या लोकांना त्रास देणाऱ्या किंवा लोकांना एकतर्फी अन्याय करणाऱ्या पक्षात राहण्यापेक्षा आपण परत आपल्या स्वघरी गेलेलं बरं. आता त्या काळामध्ये काँग्रेसच्या लोकांना त्रास देण्यात आला, जे भ्रष्टाचारी आहेत त्या भ्रष्टाचारी लोकांना त्रास दिला, आमचं काही म्हणणं नाही. मग जे भ्रष्टाचारी नाहीत त्यांनाही सरकारच्या विरोधात बोललं की पोलीस स्टेशनला बोलवून घ्या, त्याला अटक करा, अशा प्रकारचा अन्याय सुरू झाला. आणि हे अन्याय सुरू असताना मी काही वेळेस तिथल्या प्रदेशच्या बॉडीमध्ये हे विषय काढले आणि लोकांची भावना आपल्याविषयी वाईट होईल, हा तुम्ही गुन्हेगाराला भ्रष्टाचाराला अवश्य टॉर्चर करा, पण त्यांचं वातावरण एकंदरीत मला असं दिसलं आणि मीटिंगमध्येही जे विषय चालायचे त्या विषयामध्ये त्यांचं असं वातावरण दिसलं की आता मराठा समाजामध्ये असो, OBCमध्ये असो किंवा OBC Maratha समाज असो, दलितामध्ये असो, ह्या कुठल्याही ह्याच्यामध्ये फोडाफोडी करायची, त्याचे दोन भाग करायचे. ते दोन भाग केल्यानंतर तो समाज आपल्याला पुढं चालून त्रासदायक होऊ नये अशा प्रकारची भावना त्यांची निर्माण झाली. आणि ती भावना त्यांची निर्माण झाली की मग मी निर्णय घेतला. परवा 2 दिवसाखाली मी नांदेडला उद्धव ठाकरे साहेबांकडे गेलो, त्यांनी शिवबंधन बांधलं आणि मी प्रवेश केला. आता मला भाजपविषयी थोडंसं बोलायचं आहे की भाजपचं आत्ताचं जे वातावरण आहे ते काँग्रेसवाल्याला त्रास देतात, काँग्रेसवाल्याला आपला अशोक चव्हाणचं उदाहरण आहे किंवा अजित पवारांचं उदाहरण आहे, जे खरेच भ्रष्टाचारी आहेत त्यांना आपल्याकडे वळवून घेणं आणि त्यांना क्लीन चिट देऊन टाकणं. आता परवा अजित पवारांना क्लीन चिट दिली, पण अजित पवाराला तुम्ही क्लीन चिट दिली, पण जनतेच्या मनामध्ये अजित पवारची प्रतिमा जी आहे त्या प्रतिमेला तुम्ही क्लीन चिट देऊ शकत नाही. अशोक चव्हाणच्या भ्रष्टाचाराला तुम्ही वरकरणी क्लीन चिट दिली, त्याला राज्यसभेवर नेमलं, पण लोकांच्या मनामध्ये जी भावना आहे त्यांच्याविषयी त्या भावनाला तुम्ही आवरू शकत नाही. मग मला एक प्रश्न पडला, मी एकदा विचारलंय त्यांना की आत्ताच्या देशामध्ये सगळ्यात मोठा पक्ष भाजप आहे आपला, आणि भाजपमध्ये एक सुद्धा माणसाच्या पाठीमागं तुम्ही ईडी लावत नाही, एकाही माणसाच्या पाठीमागं तुम्ही सीबीआयचं लफडं लावत नाही, एकाही माणसाला इन्कम टॅक्सची नोटीस जात नाही. म्हणजे भाजप भ्रष्टाचार विरहित चालणारा पक्ष आहे अशा प्रकारची भावना भाजपच्या नेत्याची आहे का? भाजपमध्ये तर प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार चालतो. आता भाजपच्या भ्रष्टाचाराची उदाहरणं म्हणलं तर आपण सगळे पत्रकार आहात, आपण 10 ठिकाणी जाणारे येणारे आहेत, आपण लहानातल्या लहान माणसापासून मोठ्यातल्या मोठ्या माणसाच्या मनातलं जे काय आहे ते तुम्ही काढून घेणारे लोक आहेत. तर माझं मत होतं की तुम्ही जगाला दाखवाय पुरतं तरी तुम्ही एक 10 लोकांवर भाजपच्या रेड टाकायला लावा, छापे टाकायला लावा, त्यांना ईडीच्या नोटिसा द्या, त्यांच्यावर कार्यवाही करा किंवा मग कारवाई करू नका. पण लोकांना असं वाटलं पाहिजे की हे सगळ्या पक्षातले भ्रष्टाचारी आहेत, त्या सगळ्या पक्षातल्या भ्रष्टाचारीला हे विरोध करताय, सगळ्यातला मधला भ्रष्टाचार काढून टाकताय, अशा प्रकारची भावना सर्वसामान्य माणसाची होईल आणि मग भाजपकडे बघताना सर्वसामान्य माणसाचा कल चांगला होईल. पण त्यांची ती भूमिका अजिबात दिसली नाही. आता आपण म्हणतो तसं प्रत्येक माणसाच्या मनामध्ये देश हुकुमशाहीकडे चाललाय अशा प्रकारची भावना येते, कारण तो दोषी आहे दोषी नाही हे बघत नाहीत. कुणीतरी पक्षाच्या विरोधात बोलला की त्या कन्सर्न पोलीस स्टेशनला फोन करायचा, त्या माणसाला बोलवून घ्या, 2 दिवस आतमध्ये ठेवून टाका. म्हणजे असं भीतीचं वातावरण निर्माण व्हायला लागलं आहे. मग भीतीचं वातावरण आत्ता निर्माण व्हायला लागलं आहे म्हणल्यानंतर आत्ता इथून पुढं जर मोदीला तुम्ही बहुमत दिलं तर पुढं निर्माण होणारी जी काय संसदीय लोकशाही आहे ती धोक्यात येण्याची शक्यता मला जास्त वाटते.